Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कारमधून गोमांस वाहतूक, केडगाव बायपास चौकात तरुणाला पकडले. कारमधून गोमांस वाहतूक करणाऱ्या तरुणाला कोतवाली पोलिसांनी केडगाव बायपास चौक येथे पकडले. साजिद खाजमिया कुरेशी, वयवर्ष 40, राहणार सदर बाजार भिंगार असे पकडलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून 100 किलो गोमांस आणि एक कार असा एकूण 4,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक व्यक्ती त्याच्या ताब्यातील कार MH 04 CJ 1883 मधून गोवंशीय जनावरांचे मांस घेऊन नगर ते पुणे रस्त्याने जाणार आहे, अशी माहिती सोमवारी सकाळी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना पंचांसह कारवाई करण्याबाबत आदेश दिले. गुन्हे शोध पथकाने तात्काळ पंचांना बोलावून घेऊन सदर कारचा शोध घेतला असता कार केडगाव बायपास चौक येथे दिसली. कार चालकाने त्याचे नाव साजिद खाजमिया कुरेशी असे असल्याचे सांगितले. कारच्या डिक्कीत 3 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये 100 किलो गोवंशीय जनावरांचे मांस मिळून आले. कार व मांस असा 4,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.